बघा, तीन कामगारांची एका आठवड्याची मजुरी आठशे चाळीस रुपये आहे, तर एका कामगाराची पाच दिवसाची मजुरी किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? एक आठवडा हा प्रश्न. एक आठवडा म्हणजे किती दिवस सर? म्हणजे सात दिवस. ओके, एका आठवड्यामध्ये सात दिवस असतात. या तीन कामगारांची या एका आठवड्याची मजुरी आठशे चाळीस. इथं प्रश्न असा विचारा की तीन कामगारांची तीन कामगारांची एका दिवसाची मजुरी एका दिवसाची मजुरी किती सर? हा प्रश्न मनाशी करा. त्या उत्तरासाठी हे जे आठशे चाळीस आहे ही मजुरी या तीन कामगारांची आहे एका आठवड्याची, म्हणून भागीला सात हा भाग द्या. सात एक सात, उरला एक, झाले चौदा, सात दोन्ही चौदा, आता हे उरलेलं शून्य. हा भाग एकशे वीस न गेला म्हणजे एकशे वीस रुपये. तीन कामगारांची एका दिवसाची मजुरी एकशे वीस रुपये. आता परत प्रश्न मनाशी, एका कामगाराची एका कामगाराची एका दिवसाची मजुरी एका दिवसाची एका दिवसाची मजुरी किती सर? तेव्हा एकशे वीस ही एकशे वीस रुपये मजुरी तीन कामगारांची आहे एका दिवसाची. तर एका कामगाराची एका दिवसाची मजुरी किती याचा शोध घेण्यासाठी भागीला तीन करा. हे उत्तर चाळीस रुपये प्राप्त होते. आता एका कामगाराची एका दिवसाची मजुरी चाळीस, तर पाच दिवसाची मजुरी किती? पाच गुणिला चाळीस हे दोनशे रुपये या प्रश्नाचं उत्तर. आणि हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.